अरे झापूक झुपूक कंपनी कशी आहेत, बरे आहेत ना? तर आता आपल्या आंब्याच्या सावलीखाली मी बसलेलो आहे आणि तुम्हाला सांगतो मी काय करायला तर समजा तुम्हाला सांगतो की आपली ज्वारी भिजवायची, ज्वारी भिजवणे चालू आहे. विहिरीत पाणी का म्हणून सोडलं मी? तर पाणी गावात पाणी प्यायला नव्हतं, पाणी पण सोडून दिलं आणि इथं विहिरीत बी पाणी चालू आहे. पण ज्वारी भिजवायची राहायची, भिजवू आपण नंतर. त्याच्या आधी तुम्हाला सांगतो की आपण इथं काम आलेलो आहे. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो, तिकडे लांब लगेच जेसीबी चालू आहे गाळ टाकणं. उगं कोणी बेंडगिन फोडलं आपण नसलेले कुठाने, त्याच्यापेक्षा आपण राहिलेलं बरं. म्हणजे की आपण जा ट्रॅक्टर आपल्या रातून जायला लागले की जाऊन सांगायचं त्याला इथं बेंड आहे, खुणा आहेत, काय आहे ते, मग ते आपले जा जपून आणतात. असं आपलं काम आहे. आता तुम्हाला सांगतो एक नंबर आंबे आहेत आपले, पण एक पण धुल नाही वाढणार. आणि मागं आता पाऊस पडलाय वारावडन, इतकं समजा मोकारमध्ये समजा आंबे पडून गेले, खराब झालेले आंबे. लोकांना तुम्ही म्हणले असं आम्हाला काऊन नाही देत, पण तुमचा तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नाही, लाईक केलं नाही, फॉलो केलं नाही, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर नाही कसे देऊ? त्याच्यामुळं लगेच तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, सब फॉलो करा. कारण की तुम्हाला अं, जेव्हा तुम्ही फॉलो करेल तर मी माझ्या समजा सबस्क्राईब आंबे फिंबे पपया फिपया जितक्या माझ्या वेस्टेज माल होणार आहे त्याच्या आधीच तुम्हाला देऊन टाकणार, म्हणजे की जाणवडा होणार नाही आणि माझे सबस्क्रायबर खुश होतात. आता तुम्हाला माझ्या विहिरीतलं पाणी दाखवतो. पाणी पाच हापकसान मित्रांनो, भरून आहे पण पाणी भरपूर आहे आपल्या विहिरीत, कारण की आपली विहीर तळ्याच्या जवळजवळ आहे. हे पहा एक नंबर पाणी तुम्हाला लांबून दाखवू सगळे. हे पहा पाणी मित्रांनो, दोन तीन परस पाणी, एक नंबर पाणी आहे. तुम्हाला तळ पाहायचं का? आपलं तळ थोडं लांब आहे, लय बी नाही. हे पहा इकडे मस्त रोडचा इलाका आहे, हायवे गेलेला आहे इकून इकून मस्त आपले घर गाव आहे इकडे. पहा हे खालचं गाव आहे इकडं, ते खंब्याकडे गाव दिसत असेल. आणि इकडे तुम्हाला हे पाऊची झाडं दिसत आहेत ना, हे पहा हे झाडं, तिथं आपलं तळ आहे. पहा हे बाबळीची फिबळीची झाडं, त्याच्या पलीकडूनच आपलं जस्ट तळ आहे. त्याच्यामुळे आपल्या पाण्याचा काही ताण नाही. एक नंबरमध्ये कारभार आहे आपला. पण तुम्ही काय कराय मारे का, व्हिडिओ पाहिले पण चॅनल सबस्क्राईब केलं नाही. असे ब्लॉग करायला खूप मेहनत लागत असते मित्रांनो, खूप काही आपल्या व्हिडिओ करणारे मित्र आहेत त्यांना खूप मेहनत लागते, पण तुम्ही कोणाला सपोर्ट करत नाही. तसं नसं करत जाऊ. जर तुम्हाला नक्कीच जर आवडलं तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करजा, लाईक करजा, जेणेकरून आमच्यासारखे तरुण यूट्यूबर सक्सेस होतात. आता वर पाहू शकता आंब्याचं झाड कसं आहे पहा, एक नंबर आंब्याचं झाड आहे. एकच नाही तर आपल्यापाशी लय मोठे आंब्याचे झाड आहेत, तुम्हाला दाखवतो आता. हे केसरी आंब्याचं आहे, हे कलमी आंब्याचं आहे पहा, हे समोर कलमी आंब्याचं आहे, तिकडे ते गोटी आंबा आहे मित्रांनो, आणि हे बी केसरी आंबा आहे. समोर रामफळ आहे. आणि ही आपली पाईपलाईन टाकलेली आहे वरून पाणी विहिरीत टाकण्यासाठी. हे पहा अशा प्रकारे केलं आहे. हे पहा आपलं इकडे गाव आहे नारळ झाड, हे पहा तुम्हाला दिसलं, हा विशेष खलास. पण तुम्ही लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करा. ही पहा ही आपली टाकी दिसेल का, तिथून हायवे गेलेला आहे.
तर मित्रांनो, बऱ्याचशा मित्रांना प्रश्न पडला की मी कुठला आहे, तर मी महाराष्ट्रातील परभणी जिल्ह्यातला आहे. परभणी जिल्ह्यामध्ये पण जिंतूर तालुका, पोस्ट आडगाव, गाव चिंचोली दराडे इथं राहणार आहे, राहतो आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बनवत राहतो. पण तुम्ही अजूनपर्यंत मला लागतो तितका सपोर्ट देत नाहीत, तर तुम्ही लवकरात लवकर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया अशाच एक नवीन ब्लॉगमध्ये. तर धन्यवाद.